खरी शिवसेना ही शिंदेंची गिरीश महाजन उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सध्या चिन्ह पण नाही आणि नाव पण नाही शिंदेंची शिवसेना आहे त्यांच्याकडे आता चिन्हही कोर्टाने मान्य केलेलं आहे नाव पण शिंदेंनाच मिळालेलं आहे पंचेचाळीस आमदारसुद्धा शिंदेंकडे आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे काय आहे दहाच आमदार आहेत आता तरी त्यांची परिस्थिती अजून नाजूक झाली आहे खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे हे कोर्टाने मान्य केले अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी भुसावळ येथे जागतिक योग दिनानिमित्त पत्रकारांशी बोलताना दिली आहे उवाठा यांच्याकडे चिन्ह पण नाहीये काही नाही त्यांच्याकडे शिंदेचीच खरा सेना आहे शिवसेना आहे त्यांच्याकडे आता ही कोर्टाने मान्य केलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने नाव पण त्यांना त्या ठिकाणी जास्त आमदार पंचावन्न पैकी पंचाळीस आमदार त्यांच्याकडे काय ठिकाणी आहेत उभाट्याकडे आहे कारण काय आणि आता कृषी अजून नाच झालेली आहे मला असं वाटतं की हे कोर्टाने आम्ही म्हणतो म्हणून नाही खरी शिवसेना ही शिंदेची तुम्ही बघा आज मुंबई दहा वर्षामध्ये किती बदललेली आहे कशा पद्धतीचं काम चाललेलं आहे सगळ्या क्षेत्रामध्ये आज मुंबई असेल महाराष्ट्र असेल हा किती वेगाने पुढे चाललेला आहे रस्त्याचं उदाहरण आपण घ्या कुठेही जा तुम्ही देशभरामध्ये महाराष्ट्रात म्हणत नाही मी मुंबईत म्हणत नाही तर देशभरामध्ये कुठेही जा इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत इतके चांगले रेल्वे मार्ग सुरू झालेले आहेत नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत विमानतळ होत आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे म्हणून मला असं वाटतं की या दहा वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे बदललेलं आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे अगदी वैयक्तिक योजनापासून योजनांपासून लाभाच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण यात फिल्ड केलेलो आहे उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे आता आपण इम्पोर्टच्याऐवजी आपण एक्सपोर्ट एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत म्हणून मला असं वाटतं की मोदीजी आता अकरा वर्ष पूर्ण झालेल्या आहेत अकरा वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याचं जर आपण मूल्यमापन केलं मला वाटतं खूप मोठा बदल